जेवढे अर्ज आलेले होते ते निकाली लागलेले आहेत प्रमाणपत्राच्या अंतर्गत.
किती आता किती अर्ज आले आतापर्यंत?
मागवले, रिपोर्ट मागवले.
हा.
कारण आपण हेच नाही, सगळ्या जातीच्या प्रमाणपत्रासाठी आपण सुलभ व्यवस्था सगळ्या SDO ऑफिसला केलेली आहे आणि ज्यांची प्रमाणपत्र आहेत, शेवटी जे शासन निर्णय आहे त्याचं पालन करणं आमची जबाबदारी आहे.
नाही नाही, कसं बरोबर.
शासन निर्णय झाला, शासन निर्णयाप्रमाणे आम्ही सगळ्या यंत्रणेचं ट्रेनिंग घेतलं. राज्यात पहिलं ट्रेनिंग आमचं झालेलं आहे, हे मी तुम्हाला सांगितलं. त्यांचे ज्या काही शंका कुशंका आहेत ते आम्ही निरसन केलेलं आहे आणि ज्या ज्या पद्धतीने अर्ज येतील या नियमामध्ये बसणारे जे अर्ज आहेत ते पॉझिटिव्ह निकाली काढण्यास सांगितले. म्हणजे आज शासनाने निर्देश दिल्यानंतर थांबण्याचं काही कारण नाही, परंतु येतच नसलेला अर्ज तर कुठून घेणार सरकार?
काय सर माहिती का? तर मग आता अर्ज येत नाहीये आणि अर्ज का बरं येत नाही याच्यात नाही नाही ते कसं नाही सांगणार, याच्यामध्ये फरक आहे ना.
ते मी कसं सांगणार?
आता कसं आहे माहिती आहे का, आता मी काय सांगितलं, मी मराठा आहे, माझी काही नोंद वगैरे नाही, काही नाही, काही नाही, बरं का. मला कसं काय कुणबी प्रमाणपत्र भेटणार? द्या मला कुणबी प्रमाणपत्र. जर शासन निर्णयानुसार बरं का, हैदराबाद काय लिहिलं आहे ते हैदराबाद गॅझेटनुसार आम्ही प्रमाणपत्र वाटप करणार, आज आहे ना ते शासन निर्णयामध्ये लिहिलेलं.
थोड़ा पीछे पीछे पीछे.
सांगाल, आज तुम्ही 2 सप्टेंबरचा GR जिल्हाधिकाऱ्यांना भेटण्यासाठी आलेला आहात.
आज या ठिकाणी आम्हाला कुणबीचं प्रमाणपत्र भेटावं म्हणून या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांच्या ठिकाणी भेट घेण्यासाठी आलेलो आहे. कारण या राज्यामध्ये मराठा समाजानं आजवर कोणत्याही समाजाला विरोध न करता या ठिकाणी आरक्षण मागितलेलं आहे आणि आज या Maharashtra मध्ये छगन भुजबळ आणि हाके जाणून बुजून ओबीसी आणि मराठा वाद लावण्याच्या ठिकाणी प्रयत्न करत आहे. छगन भुजबळ आणि हाके म्हणताय की त्या GR नुसार ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागलाय, तर तो कसा धक्का लागलाय तेच विचारण्यासाठी आज आम्ही एक ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याला आलेलो आहे. आणि त्या GR नुसार जर मराठा समाजाला जर कुणबीचं प्रमाणपत्र भेटत असेल तर कलेक्टर साहेबाला आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहे का आम्हाला पण या GR नुसार कुणबीचं प्रमाणपत्र देण्यात यावं, त्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी यांची भेट घेण्यासाठी ठिकाणी आलो.
भेटू द्या ना जाऊन पहिले.
हो.
ठीक आहे सर, हे मराठा क्रांती मोर्चाचं शिष्टमंडळ तुम्हाला भेटून गेलं, प्रमाणपत्र मिळत नाही ते द्यावेत वगैरे असं त्यांचं म्हणणं होतं, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, कुणबी प्रमाणपत्र मिळत नाहीत हे त्यांचं म्हणणं बरोबर नाही आहे. आम्ही आमच्या सर्व SDM कार्यालयाच्या लोकांचं, SDM तहसीलदाराचं प्रशिक्षण घेतलेलं आहे. नवीन जो शासन निर्णय आला आहे त्याच्या अनुषंगानं जी ग्रामस्तरीय समिती गठीत झालेली आहे त्याच्या अगोदर वंशावळ सिद्ध करण्याची कमिटी आहे. या सर्व कमिटीच्या प्रक्रियेमधून ज्यांचे अर्ज यशस्वी पार पडतात त्यांना प्रमाणपत्र दिलं जाते. शासन निर्णयाच्या अधीन राहून प्रमाणपत्र देण्यासाठी संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कुठलीही अडचण नाही आहे. आणि आतापर्यंत आम्ही जवळजवळ 19,000पेक्षा जास्त कुणबीचे प्रमाणपत्र जिल्ह्यामध्ये दिलेले आहेत. आणि आता पण जिथं अर्ज येईल रीतसर, ते आता जिल्हाधिकाऱ्यांनी कुणबी प्रमाणपत्र द्यावं असं म्हणत होते, पण जिल्हाधिकारी जातीचं प्रमाणपत्र देत नाहीत. ते अधिकार उपविभागीय अधिकाऱ्यांना आहेत आणि उपविभागीय अधिकारी कार्यालयामध्ये आम्ही याच्यासाठी स्पेशल सेल पण निर्माण केलेला आहे. फक्त कुणबीच नाही आहे तर सर्वच जातीच्या प्रमाणपत्र मागणी करणाऱ्या अर्जदारांना तातडीनं त्यांचे प्रमाणपत्र मिळतील याची खबरदारी आम्ही घेतलेली आहे. परंतु ते जातीचे प्रमाणपत्र देताना ज्या गोष्टी आणि ज्या कागदपत्राची आवश्यकता आहे ते तरी किमान त्यांनी दिली पाहिजेत. साध्या कागदावर अर्ज देऊन जातीचं प्रमाणपत्र द्या म्हटलं तर कुठल्याही कार्यालयामध्ये ती मिळणार नाही आहे. त्याच्यासाठी जी काही रीतसर प्रक्रिया आहे ती पार पाडावी लागते आणि ही प्रक्रिया पार पाडल्यानंतर प्रमाणपत्र मिळायला आपल्या जिल्ह्यामध्ये कुठलीही अडचण नाही आहे. कुणबी जातीच्या प्रमाणपत्रासाठी सुद्धा शासनाने जे निर्देश दिलेले आहेत त्याचं तंतोतंत पालन केलं जात आहे आणि त्या निर्णयाच्या अधीन जे पात्र होतील त्यांना कुणबी प्रमाणपत्र निश्चितपणे दिलं जाईल.